माझं नाव गणेश संदीपान भानोशे, राहणार शिराटे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकोणतीस छत्तीस त्रेपन्न. सर, माझा असा प्रश्न आहे, माझी सत्तावीस जानेवारीची कांद्याची लागण आहे. कांदा आता फुगवणच होईना कांद्याची म्हणजे, आणि त्यातले काय झाले, एक दहा टक्के जी कांदा मोठा साईज होती रोप लावताना, ती साईज जी माना पडायला लागली आहेत आणि जी लहान रोप ते अजून त्याच्या मानात हीच आहे, त्यामुळे कांद्याची फुगवणच होईना कसली सर.
सत्तावीस जानेवारी, सत्तावीस फेब्रुवारी, सत्तावीस मार्च आणि सत्तावीस एप्रिलला आता तीन महिने तुमचे होणार आहेत, बरोबर?
हा.
म्हणजे आता तुमचे कांदे जे आहेत ते साधारणतः अडीच महिन्याचे झालेले आहेत.
बरोबर. बरोबर आहे सर.
सगळ्यात पहिली एक गोष्ट लक्षात ठेवा, कांदा करायचा असेल आणि कांद्यातून पैसे कमवायचे असेल तर एक जानेवारीच्या पुढं कांदा लागवड करू नका.
हां हां.
कारण ज्यावेळेस त्याची साईज व्हायला लागते त्यावेळेस टेम्परेचर वाढतं. आता तुमची तर टेम्परेचर अडतीस एकोणचाळीस डिग्री सेंटीग्रेड झालं असेल आणि ह्या टेम्परेचरमध्ये ती पात काही केलं तरी तग धरत नाहीये,
हो. हां हां सर, बरोबर आहे.
ती बिचारी कोमजून जाते आणि तुमचं जे खाली आर्क उतरणं राहतं ते कधीच त्याच्यातनं तुम्हाला साध्य होणार नाहीये.
बरोबर आहे सर.
तर यावेळेस मी तुम्हाला खर्चामध्ये काहीच टाकणार नाहीये. यावेळेस जसा निघेल तसा कांदा काढून घ्या आणि पुढच्या वर्षी लागवड करताना डिसेंबर महिन्यामध्ये लागवड करा.
हां. हां हां.
आणि डिसेंबर महिन्याची लागवड चांगली आहे. यावर्षी मी जो कांदा काढला तर पंचवीस टनापेक्षा जास्त एका एकरमध्ये कांदा यावर्षी माझा निघाला. पण लागवडीची वेळ जर तुमची चुकली आणि तुम्ही म्हणले की सांगा औषधं आणि मी एक नंबर करतो, त्यांनी काहीच फायदा होत नाहीये, विनाकारण खर्च वाढतो.
बरोबर आहे सर.
ठीक आहे?
बरोबर. कांद्या काय झालं, ऊस अं, कांद्याचं रोप टाकलं होतं सर आधी, पण ऊस उशिरा तुटला.
हा,
आणि मी तुम्हाला पहिल्यापासून तुमचं हेड फ्लो करतोय. तुम्ही मला सांगितलं होतं ना, ते रोप टाकल्यावर त्याच्यावरनं सुती कापड फिरवायचं, अं, हे नाही का, त्यामुळे माझं एक रोप मेलं नाही सर. म्हणजे एक चांगला फायदा झाला.
करपा आला नाही ना?
अजिबात आला नाही. आम अवघ्या अडीच किलोमध्ये दोन एकर लागून निघलं सर, त्याचा चांगला फायदा झाला.
नाही नाही, एक व्हिडिओ मला आपले भूषण बच्चा म्हणून एक शेतकरी आहेत, मालेगाव जवळ त्यांचं तळवाडे नावाचं गाव आहे तिथले, त्यांनी त्यांच्या शेतामध्ये तो व्हिडिओ करून पाठवला होता की एकीकडनं लेबर होतं, एकीकडनं ते आणि ते सुती कापड घेऊन छोट्या छोट्या गोष्टी आहेत.
आपण हा. हा. हा.
आणि ह्या काही मोठमोठ्या युनिव्हर्सिटीज मधनं येत नाहीये, ह्या आपल्या पूर्वजांनीच आपल्याला दिलेलं आहे, पण ते विसरलोय आपण. आपल्याला फक्त पाठीवर पंप घ्यायचा आणि फवारा मारायचा एवढंच माहिती आहे.
हा.
त्या छोट्या छोट्या गोष्टींनी पण करपा आपण चांगला कंट्रोल करू शकतो.
त्यामुळे रोपाची चांगलं ही राहिलं, त्याला कुठलाही आला नाही, काय नाही. फक्त तांत्रिक अडचणीमुळे थोडा ऊस उशिरा गेल्यामुळे लागण उशिरा झाली.
ठीक आहे ना, ठीक आहे ना, पण पुढच्या वर्षी काळजी घ्या.
चालतंय, ठीक आहे सर.
ठीक आहे ना.
आणि अजून एक सर प्रश्न होता की कांद्याला आपण बेसल डोस जे आपण वरण बेसल डोस टाकतो किती महिन्यापर्यंत टाकला पाहिजे, म्हणजे एक शेतकऱ्यांचा प्रश्न.
कांद्याला बेसल डोस लागवडीपूर्वीच जाईल, लागवडीनंतर कांद्याला कोणताही डोस जाणार नाही. जे जाईल ते ड्रीप मधून जाईल.
हां हां.
नंतर वरती टाकलं की तुमचा कांदा सडतो, कारण ते जे कांदा आहे त्याच्या बाजूला ते पडलं जातं
हां, बरोबर आहे सर.
आणि ते पाण्यात विरघळलं की त्या कांद्याला ते डॅमेज करतं. म्हणून कांद्याला नंतर काहीच टाकायचं नाहीये, जे जाईल ते ड्रीप मधून जाईल.
ठीक आहे सर. सर आता मला अं, ह्याच्यामध्ये आता अं, नोव्हेंबरमध्ये ह्याची लागण करायची होती डाळिंबाची.
ठीक आहे.
तर अं, आमची इथं आता म्हणजे कसं होतं, एक खोड पद्धत कोण करत नाही सर. म्हणजे मी तुमचं लय वेळा ऐकलं की एक खोड पद्धत करा, पण ते आमच्या इथं काय होतं, थोडं मर रोगाचा परिणाम आहे ना, रान माझं आहे ते थोडं असं पाणी लगेच बरडी वाणाचं आहे, म्हणजे जास्त बरडी रान म्हणजे तांबड वाणाचं, त्याला पाणी लगेच अं, दोन तीन दिवसात तर पाणी द्यायला लागतं सर त्याला. तर असा प्रश्न होता, एक खोड पद्धत करावं का सगळं येणार टंप धरावं असं, म्हणजे लागण करायची आता माझी.
असं कधी बघितलं का तुम्ही, एक खोड पद्धतीमध्ये एक खोड मेलं तर झाड पूर्ण मेलं, आणि दुसरं ज्यावेळेस तुम्ही तीन चार पाच स्टेम ठेवता, स्टंप ठेवता तुमच्या भाषेमध्ये, आणि त्याच्यातला एक मेला आणि नंतर झाड जगलं, असं तुम्हाला माहिती आहे का?
हा हा. अं, नाही सर असं.
ते मरतच. त्याच्यामुळे एक खोड जे आहे ना ते मॅनेज करायला सोपं जातं, झाड चांगलं राहतं, त्यामुळे ते एकच खोड पाहिजे.
ठीक आहे सर.
ठीक आहे,
ठीक आहे.
चलो, thank you, thank you so much.
धन्यवाद.